टू बी कंटिन्यू असा जो आम्ही मागच्या वेळेला व्हिडिओ संपल्यानंतर जे काही लिहिलेलं आहे त्याला कारण हे होतं की मागच्या वेळेला आम्ही बऱ्याच अशा गप्पा मारल्या आणि गप्पा मारता मारता आम्हाला तो कॅमेरा बंद झालेला माहीतच नाही आणि त्याच्यानंतर बऱ्याच आम्ही गप्पा मारल्या आणि ह्या प्रश्नावरती येऊन आम्ही थांबलो होतो. टू बी कंटिन्यू या प्रश्नापासून त्याचं उत्तर आपल्याला सुरू होईल.
की हम गया नहीं जिंदा आहे असं महाराज म्हणतात. महाराजांनी तर अवतार कार्य संपवलेलं आहे, बरोबर आहे. भक्तांना अनुभव येत आहेत, काही जणांना सदेह दर्शन होतं, काही जणांना दृष्टांत होतात, काही जणांना प्रचिती येते, वेगळी अनुभूती येतात. तर या स्वामींच्या वचनाचा अर्थ तुम्ही कशा पद्धतीने उलगडून सांगाल?
हा, स्वामी सुत महाराज म्हणजे स्वामींचे पुत्रच होते, त्यामुळे त्यांना जेवढं काही दिलं ते तेवढंच घेऊन जे मुंबईला आले परत तिकडे गेले नाहीत ना. आणि स्वामींच्या आधी त्यांनी देह टाकला, त्यामुळे त्याच्यानंतर काय घडलं ते स्वामी सुतांनी नाही सांगितलेलं आहे.
हा, बरोबर
म्हणून ते बाळाप्पा महाराजांनी अगदी तंतोतंत केळकर महाराजांना सांगितलेलं आहे आणि केळकर महाराजांनी ते बखरमध्ये पण लिहून ठेवलेलं आहे.
आहे. या मंत्राचा नेमका अर्थ काय, आपण काय सांगाल?
श्री स्वामी समर्थ शब्द तीनच आहेत, पण श्री म्हणजे लक्ष्मी, स्वामी म्हणजे या जगाचा मालक, आणि जो ह्या जगाचा मालक आहे, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे या ठाई वार्ता मी पणाचे नशेची.
समर्थ.
आणि समर्थ, समर्थ म्हणजे कोणतीही वस्तू तयार करण्यासाठी आणि ती देण्यासाठी किंवा जो तयार करण्यासाठी, सांभाळण्यासाठी आणि नाश करण्यासाठी, म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही गोष्टी निर्माण करणे, सांभाळून ठेवणे, नाश करण्यासाठी जो कॅपेबल असतो तो समर्थ, त्याचं नाव समर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ.
गुरुजी, चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपल्या पहिल्या मुलाखतीला भाविकांचा, भक्तांचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि अनेकांनी मागणी केली की गुरुजींचा एक दुसरा पार्ट तुम्ही प्रसारित करा, तर त्या अनुषंगाने आज आपण मुलाखत घेणार आहोत.
हो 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 ओके, हो हो हो
पहिल्या भागामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा आणि त्या मंत्राचा अर्थ आपण सांगितलं होतं, पण दरवेळी नवीन भाविक येत असतात, तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा या मंत्राचा नेमका अर्थ काय, आपण काय सांगाल?
हां. श्री स्वामी समर्थ शब्द तीनच आहेत, पण श्री म्हणजे लक्ष्मी, स्वामी म्हणजे या जगाचा मालक, आणि जो ह्या जगाचा मालक आहे, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे या ठाई वार्ता मी पणाचे नशेची.
समर्थ.
आणि समर्थ, समर्थ म्हणजे कोणतीही वस्तू तयार करण्यासाठी आणि ते देण्यासाठी किंवा जो तयार करण्यासाठी, सांभाळण्यासाठी आणि नाश करण्यासाठी, म्हणजे उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही गोष्टी निर्माण करणे, सांभाळून ठेवणे, नाश करण्यासाठी जो कॅपेबल असतो तो समर्थ. त्याचं नाव समर्थ म्हणजे श्री स्वामी समर्थ. म्हणून आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो, कारण या तीन शब्दामध्ये अतिशय महत्वाचे आणि फार मोठे मोठे अर्थ आहेत. या एका एका शब्दावरती बोलायचं म्हटलं तर आपल्याला 2-2 तासाचं एक एक लेक्चर देता येईल, एवढं मोठं आहे. परंतु श्री स्वामी समर्थ हा ब्रह्मांड नायक अख्ख्या जगाला व्यापून टाकेल असे हे तीन शब्द आहेत. हा नाममंत्र आहे श्री स्वामी समर्थ, हा नाममंत्र आहे.
स्वामी समर्थ.
तर आपण नाममंत्राचं सुद्धा आपल्याकडे एक वेगळं महत्व असतं आणि नाममंत्राला सुद्धा फार व्हॅल्यू असते.
हम्म.
आणि जेव्हा आपण नाममंत्र म्हणत असतो तेव्हा त्या देवतेचा आपल्या शरीरामध्ये त्या नामाचा वास होत असतो.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणून वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा नाममंत्राला फार महत्व आहे.
हां. ओके.
म्हणून विठ्ठल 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 म्हटलं की अंगामध्ये विठ्ठल सात्विक भावाने निर्माण व्हायला सुरुवात होते.
अच्छा.
तसंच त्याच प्रकारे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपण म्हणून हा नाममंत्र आहे, तोच मंत्र आहे आणि जगाला, आणि तेच नाव आहे.
म्हणजे हाच मंत्र आहे का? आणि तेच नाव आहे.
अख्ख्या जगाला व्यापून टाकणारी शक्ती त्या तीन शब्दामध्ये आहे. म्हणून श्री स्वामी समर्थ. आणि आपण त्याला लावलं पुढे श्री स्वामी समर्थ शरणम मम, म्हणजे हे श्री स्वामी समर्थ महाराज मी तुम्हाला शरण आहे येत आहे.
मम मला. अच्छा.
आता ह्या घडीला मी तुम्हाला शरण आलेलो आहे. आता आजपासून माझ्या जीवनामध्ये जे काय करायचं ते तुम्ही करा. मी नाममात्र कर्म करणार आहे. माझ्या कर्माला यश देणं हे तुमचं कर्तव्य आहे किंवा तुमचं काम आहे. तुम्ही तुमचं काम आशीर्वाद रूपाने आम्हाला द्या आणि आमच्या हातून व्यवस्थित कर्म घडू द्या आणि त्या कर्माचं फळ आम्हाला चांगल्या प्रकारे योग्य प्रकारे मिळू द्या, अशी विनंती करायची आणि आपल्या कामाला लागायचं.
गुरुजी, आता तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ उलगडून सांगितला. इतर देवतांचे गायत्री मंत्र आहेत, तर तसे स्वामींचा गायत्री मंत्र आहे का? की मध्यंतरी एक मंत्र असा आला होता आणि हा स्वामींचा गायत्री मंत्र आहे म्हणून त्याची आम्हाला प्रसिद्धी पण झाली होती किंवा तो व्हायरल झाला होता. नेमका काय वस्तुस्थिती आहे?
नाही, स्वामींच्या काळामध्ये जेव्हा स्वामी होते त्यावेळेला कोणताही मंत्र नव्हता स्वामींच्या बाबतीत.
हां. अच्छा. अच्छा.
परंतु स्वामींनी बाळाप्पा महाराजांना आल्यानंतर त्यांना सांगितलं होतं की श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप कर.
हां. म्हणजे पहिल्यांदा त्यांच्या काळात, अवतार काळात.
पहिल्यांदा स्वामींनी स्वतः मंत्र दिलेला आहे तो बाळाप्पा महाराजांना, आणि त्यांनी तो मारुतीच्या मंदिरात जाऊन तो मंत्राचं
अच्छा.
पुरस्चरण केलं.
पारायण केलेलं आहे. हा, आणि ज्या वेळेला बाळाप्पा महाराज आले होते त्यावेळेला बाळाप्पा महाराजांना
त्या मारुतीच्या मंदिरामध्ये जो छोटा बोळ आहे आतमध्ये,
हा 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 तिथे त्यांना बसायची आज्ञा दिली होती. सुरुवातीला जेव्हा बाळाप्पा महाराज आले होते तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना सांगितलं होतं, जा अनुष्ठान कर, अनुष्ठान कर, पण कोणत्या मंत्राचं अनुष्ठान कर.
बरोबर आहे,
त्याच्यासाठी पुन्हा ते गेले आणि पुन्हा परत आले आणि पुन्हा स्वामींना विनंती केली, कोणत्या मंत्राचा मी जप करू?
हा जप करू,
तर स्वामींनी स्वतः सांगितलं त्यांना की श्री स्वामी समर्थ.
त्यांच्या मुखातनं तो मंत्र दिला गेलेला आहे.
हा, म्हणजे स्वामींनी स्वतः मंत्र दिलेला आहे, नाममंत्र. श्री स्वामी समर्थ मंत्र हा जपत राहा, हा नाममंत्र आहे.
अच्छा अच्छा.
तुम्ही जे गायत्री मंत्र म्हणाला ते हो, त्याच्यानंतर बरेचसे आता गायत्री मंत्र तुम्हाला सुद्धा तयार करतायत.
मध्यंतरी ती एक बातमी पण तसा आहे का महाराजांचा?
नाही, स्वामींनी त्या काळामध्ये कोणतेही मंत्र कोणालाही दिलेले नाही. काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टीतून ऑटोमॅटिकली ते मंत्र स्तोत्र हे निर्माण झालेले आहेत.
अच्छा,
आणि त्या काळच्या लोकांनी स्वामींसमोर ते मंत्र आणि स्तोत्र तयार करून स्वामींच्या चरणी वाहिलेले आहेत.
हा,
त्यापैकीच स्वामी सूत, आपले स्वामी सूत महाराजांनी सुद्धा बरेचसे मंत्र आणि स्तोत्र लिहिलेले आहेत आणि स्वामींच्या चरणी वाहिलेले आहेत आणि ते मंत्ररूपाने आणि स्तोत्र रूपाने आपल्या समोर सगळे आलेले आहेत.
अच्छा.
त्यापैकीच गायत्री मंत्र मात्र त्या काळात नव्हता, नंतर कधीतरी तयार झालेला आहे. तो विषय वेगळा.
पण त्याला मान्यता आहे नाही आहे?
नाही, मान्यतेचा प्रश्नच नाही आहे. गायत्री मंत्र तुम्ही स्वामींना सूर्याच्या तेजाबरोबर तुम्ही जर त्यांची काय तुलना करत असाल तर त्याही पलीकडे स्वामी आहेत.
शेकडो कोटींचं तेज, असे शेकडो कोटी सूर्यांचं तेज असलेलं.
ओम हा, 33 कोटी देवतांचं तेज एकवटून जे निर्माण झाले ते समर्थ, म्हणजे श्री स्वामी समर्थ.
बरोबर
श्री म्हणजे लक्ष्मी, स्वामी म्हणजे मालक, म्हणजे ह्या सर्व देवतांचे मालक, आणि समर्थ म्हणजे कॅपेबल.
बरोबर बरोबर. अच्छा.
म्हणून श्री स्वामी समर्थ हा नाममंत्र आहे. त्याचा फारच मोठ्या प्रमाणात आपल्याला उपयोग होतो. आपले स्वामी सेवक मोठ्या प्रमाणात या मंत्राचा आनंद घेतात आणि स्वामी प्रत्यक्ष रूपाने आपल्याला मदत करतात याची ते अनुभूती घेतात. हर मंत्रामध्ये जर ताकद आहे श्री स्वामी समर्थ.
आजही महाराज अनेकांना दृष्टांत देतात, दर्शन देतात, मार्गदर्शन करतात, अनुभूती देतात. महाराज म्हणतात की हम गया नाही जिंदा आहे.
हा,
खरं आहे का? त्यांनी जरी त्यांची अवतार कार्य संपवलं असलं तरी ते आजही आहेत.
हो हो, निश्चित आहे. टू बी कंटिन्यू असा जो आम्ही मागच्या वेळेला व्हिडिओ संपल्यानंतर जे काही लिहिलेलं आहे त्याला कारण हे होतं की मागच्या वेळेला आम्ही बऱ्याच अशा गप्पा मारल्या आणि गप्पा मारता मारता आम्हाला तो कॅमेरा बंद झालेला माहीतच नाही आणि त्याच्यानंतर बऱ्याच आम्ही गप्पा मारल्या आणि ह्या प्रश्नावरती येऊन आम्ही थांबलो होतो. टू बी कंटिन्यू या प्रश्नापासून त्याचं उत्तर आपल्याला सुरू होईल आणि आपले प्रतिनिधित्व करण्यासाठी,
म्हणजे हे सुद्धा महाराजांनीच घडून आणलं, खरं सांगायचं म्हणजे.
त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी श्री पत्रकार श्री सुनील साळवी साहेब आपल्या सर्वांच्या वतीने ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि स्वामींना महाराजांची इच्छा असल्यामुळे आणि स्वामींना सुद्धा मी विनंती करून या प्रश्नाचं उत्तर द्यावं अशी मी स्वामींना विनंती करून त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो.
महाराजांची इच्छा असल्यामुळे. गुरुजी सांगा, उत्तर सांगा आम्हाला.
हा, आता एकदा पुन्हा एकदा तुम्ही प्रश्न विचारा.
माझा प्रश्न असा आहे की हम गया नहीं जिंदा आहे असं महाराज म्हणतात. महाराजांनी तर अवतार कार्य संपवलेलं आहे, बरोबर आहे? भक्तांना अनुभव येत आहेत, काही जणांना सदेह दर्शन होतं, काही जणांना दृष्टांत होतात, काही जणांना प्रचिती येते, वेगळी अनुभूती येतात. तर या स्वामींच्या वचनाचा अर्थ तुम्ही कशा पद्धतीने उलगडून सांगाल?
हा, आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर समजून घ्यायचं असेल तर सर्वात आधी एक शरीरधारी व्यक्ती म्हणजे तुम्ही आम्ही, एक शरीरधारी व्यक्तीमध्ये काय काय घटक असतात ते आपण समजून घेऊ.
हा.
एकतर शरीरपेशी आहेत अंदाजे 10 अब्ज, त्या जिवंत आहेत म्हणून आपण जिवंत आहोत. म्हणजे स्वामी होते तेव्हा स्वामींच्याही शरीरामध्ये शरीरपेशी होत्या. शिवाय मेंदूमध्ये 80 बिलियन्स न्यूरॉन्स आहेत, त्यांच्या पण होत्या, आपल्या सर्वांच्या पण आहेत. परंतु त्यांच्या शरीरामध्ये जो काही आत्मा होता तो आत्मा आणि आपल्या शरीरातला आत्मा सुद्धा तोच आहे. परंतु आत्मा हा अविनाशी आहे आणि आत्मा हा सूर्याच्या प्रकाशासारखा सर्वत्र असतो, सर्व ठिकाणी असतो, संचार करत असतो.
संचार करत असतो.
मग स्वामी गेलेलेच नाही आहेत.
अच्छा
स्वामींनी केवळ देह टाकण्याचं नाटक केलं आणि ते आत्म्यारूपाने तर होतेच, आपण सुद्धा आत्मारूपानेच आहोत ह्या शरीरामध्ये.
अच्छा.
पण या शरीरामध्ये अजून 3 घटक आहेत आध्यात्मिक दृष्टिकोनातून. तो आहे एक आत्मा, दुसरा आहे जीव आणि तिसरा आहे प्राण. प्राण निघून जाऊ शकतो, जीव पण निघून जाऊ शकतो, पण आत्मा हा अविनाशी आहे आणि ते आत्मारूपाने आहे.
आत्मा.
म्हणजे तुमच्याही शरीरामध्ये आत्मारूपाने आहेत, आमच्याही शरीरामध्ये आत्मारूपाने आहे, सर्वांच्या शरीरामध्ये आत्मारूपाने आहेत.
थोडक्यात पिंड ते ब्रह्मांड असं आपण, पिंडी ब्रह्मांडी असं आपण म्हणतो, ते ब्रह्मांडी.
पिंडी ते ब्रह्मांडी, हा पिंडी ते ब्रह्मांडी. हा, मग ईश्वरांचा ईश्वरीय सर्वांश स्वामी नावाच्या त्या देहामध्ये होता. त्यांनी देह सोडला पण सर्वांश सोडता येणार नाही. मग तो सर्वांश रूपाने स्वामी आजही जिवंतच आहे आणि अवतार कार्यही सुरू आहे.
अच्छा, त्यांचा अवतार कार्य सुरूच आहे.
आणि तुमच्यासारख्या माझ्यासारख्या इतर अनेक भक्तांच्या माध्यमातून ते लोकांना मार्गदर्शन करतच आहेत. स्वामींनी चमत्कार केले तो भाग वेगळा आहे, परंतु हा त्याच्याही पेक्षा मोठा चमत्कार आहे की प्रत्येक भक्ताच्या माध्यमातून, प्रत्येक सेवकाच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्ष रूपाने स्वामी सेवकांना मदत करतात.
म्हणजे थोडक्यात गुरुजी थोडं थांबवतो. शके 1149 साली छेले खेडे ग्रावी त्या ह्याच्यामध्ये ग्रामी हा गावामध्ये 8 वर्षाच्या बालकाच्या रूपात महाराज धरती दुभंगून प्रकटले.
हा, छेले खेडे ग्राम, ग्राम असं म्हटलं म्हणजे गाव. हा हा,
त्यावेळेपासून आज तक त्यांचा अवतार कार्य सुरू आहे थोडक्यात, असंच म्हणायचं ना?
हो हो हो. अंदाजे 1150 वर्षाचा तो कालखंड आहे.
हम्म.
या 1150 वर्षाच्या कालखंडामध्ये स्वामींचं कार्य कुठे नाही कुठे, कुठे नाही कुठे अवतारित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
अच्छा. हम्म.
त्याचे ठोस पुरावे देता येणार नाहीत, परंतु ऐकीव कथानकातून आपल्याला ह्या गोष्टी आलेल्या आहेत.
हम्म.
काही लोकांनी नोंदी सुद्धा करून ठेवलेल्या आहेत, परंतु ज्यांनी नोंद करून ठेवलेली आहे त्यांच्यावरती किती विश्वास ठेवायचा किंवा काय, असा आपण ठोस पुरावा म्हणून ते वापरू शकत नाही.
हम्म. अच्छा.
काही अवतार कार्याच्या काही गोष्टी असतात, जसं की माझ्या गुरुजींनी मला सांगितलं, मी माझ्या कुठल्या तरी शिष्याला सांगणार, किंवा माझ्या गुरुजींना त्यांच्या गुरुजींनी सांगितलं, त्यांच्या गुरुजींना त्यांच्या गुरुजींनी सांगितलं. हे शिष्य परंपरागत काही चालत आलेल्या गोष्टी असतात, त्या शिष्यापर्यंत ऑटोमॅटिकली पोचत असतात, परंतु त्या पोचलेल्या गोष्टींचा पुरावा मात्र देता येत नाही. जसं की तुमच्या वडिलांचे वडील, वडिलांचे वडील, वडिलांचे वडील, पाचवे वडील होते की नव्हते? होते ना, होते. पण तुम्ही पाहिले नसल्यामुळे मी जर तुम्हाला सांगितले की तुमच्या ऐकीव माहितीच्या आधारे तुम्ही सांगणार ना की माझे वडिलांचे वडील, वडिलांचे वडील, पाचवे वडील होते, आजोबा होते.
ऐकीव माहितीच्या आधारेच मला ते विश्वास ठेवायला लागतो.
तर असंच हे काम आहे.
अच्छा.
आपण त्यांना आजोबा पण म्हणतो, त्यांना वडील पण म्हणतो.
बरोबर.
सर्वस्व ते आहेत, परब्रह्म आहेत, सर्वस्व आहे.
परब्रह्मच आहेत ते.
म्हणून स्वामींच्या पुढे आगाऊपणाही चालत नाही.
हम्म.
हम गया नहीं जिंदा है हा तुमचा प्रश्न होता, परंतु त्या काळात एक कानफट्या नाथपंथी होता.
हा.
कानफट्या नाथपंथी कुठेतरी एका ठिकाणी अजूनही कुठले तरी बुवा होते त्यावेळेला, त्यांना आणि कानफट्या नाथपंथींना स्वामींनी जेव्हा देह टाकला तेव्हा त्यांना त्यांच्या गावी काहीतरी कोसावरती त्यांना आवाज यायचा, हम गया नहीं जिंदा है. आणि त्यांना वाटलं की हा तर स्वामींचा आवाज आहे, काय प्रकार आहे, म्हणून ते धावत पळत आले होते त्या ठिकाणी अक्कलकोटला. आणि अक्कलकोटला आल्यानंतर कळलं की स्वामींनी देह टाकलेला आहे. मग ते म्हणाले आम्हाला असा असा नाथपंथी जो होता तो अवलिया होता फार, तो स्वामींशिवाय दुसरं काय करायचंच नाही, कट्टर भक्त.
अच्छा. कट्टर भक्त होता.
आधी नव्हता, आधी स्वामींच्या विरोधात होता.
हम्म.
आणि जेव्हा आला तेव्हा पुन्हा स्वामींनी त्याला काही साक्षात्कार दिले आणि मग एवढा स्वामींच्या सेवेमध्ये लीन झाला की स्वामींजवळ कोणाला जाऊच देत नव्हता, एवढा कट्टर होता.
अनुभूती दिल्या. हो.
शेवटी स्वामींनी त्यांना तुरुंगात टाकलं आणि त्याच्यानंतर त्याच्या गावी पाठवलं आणि तिकडे त्याला तो दृष्टांत होत होता, हम गया नहीं हम जिंदा है, हम गया नहीं हम जिंदा है. आणि ते आवाज ऐकून आणि अजून एक बुवा कुठले तरी होते, त्यांचं नाव मला आता या क्षणाला आठवत नाहीये, तर ते दोघे जण आल्यानंतर तिथे गावात सांगायला लागले की स्वामी महाराज म्हणताय की हम गया नहीं जिंदा है, हम गया नहीं जिंदा है, आम्हाला आवाज येत होता.
जिंदा है.
म्हणून त्यांचं हे स्टेटमेंट आहे त्या काळातलं आणि त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे.
अच्छा अच्छा. हां
मग बाळाप्पा महाराजांनी ते तसं सांगितलं आणि स्वामी लीला ते लिहून ठेवलेले आहे. म्हणजे हे सगळं बाळाप्पा महाराजांनी आपल्याला सर्व दृष्टांत सांगितलेलं आहे. आपल्याला फक्त दोन व्यक्तींनी फार मोठा दृष्टांत दिलेला आहे. एक आहे बाळाप्पा महाराज आणि एक आहेत स्वामी सुत महाराज.
हां.
ह्या दोघांनी आपल्याला स्वामींच्या लीला सांगितल्या आणि त्या लिखित, हो, ते सर्व यांनीच सांगितलेलं आहे.
स्वामींची बखर पण आहे ना ती त्यांच्याच कार्यकाळात केळकर महाराजांनी केलेली.
केळकर महाराजांना सुद्धा बाळाप्पा महाराजांनीच सांगितलेलं आहे.
अच्छा, त्यांनी पण आधार घेतलाय म्हणजे.
हा, त्यांनी, हो, कारण बाळाप्पा महाराज फार जवळ होते ना.
हां,
जर तुम्ही 4-5 व्यक्तीमध्ये म्हटलं तर बाळाप्पा महाराज फार जवळ होते. स्वामी सुत होते, परंतु स्वामी सुत म्हणजे काही त्यांच्या मुलगाच होता, मानसपुत्र म्हणून नाही तर आता ब्रह्मदेवाला मानसपुत्र, ते पुत्रच होते ना, तसं स्वामींचा तो पुत्रच होता.
मानसच पुत्र त्यांचे. <laughs> बरोबर.
स्वामी सुत महाराज म्हणजे स्वामींचे पुत्रच होते. त्यामुळे त्यांना जेवढं काही दिलं ते तेवढंच घेऊन जे मुंबईला आले परत तिकडे गेले नाहीत ना. आणि स्वामींच्या आधी त्यांनी देह टाकला, त्यामुळे त्याच्यानंतर काय घडलं ते स्वामी सुतांनी नाही सांगितलेलं आहे.
हां, बरोबर आहे.
म्हणून ते बाळाप्पा महाराजांनी अगदी तंतोतंत केळकर महाराजांना सांगितलेलं आहे आणि केळकर महाराजांनी ते बखरमध्ये पण लिहून ठेवलेलं आहे आणि त्यांच्याच सांगण्यावरून पुढे स्वामी चरित्र सारामृत सुद्धा लिहिलेलं आहे. हे बाळाप्पा महाराजांनी सांगितलं आणि त्यांनी लिहिलेलं आहे असा आता तो उल्लेख आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आपण जे स्वामी चरित्र वाचतो हे टोटली आपल्याला बाळाप्पा महाराजांनी सांगितलेलं आहे की असं झालं, तसं झालं, तसं झालं.
हम्म. अच्छा अच्छा.
तर ह्या गोष्टी आहेत. म्हणून हम गया नहीं जिंदा है हे सत्य आहे आणि खरंच आपल्याबरोबर स्वामी आहेत. म्हणून स्वामींच्या खाली प्रत्येक ठिकाणी एक वाक्य लिहिलेलं असतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. हे जर वाक्य आपल्याला जगायचं असेल तर आपण त्यांच्या समोर उभे राहिल्याशिवाय ते आपल्या मागे कसे उभा राहतील.
नाही, अजून एक त्यांनी अभिवचन दिले बघा, गीतेतला एक श्लोक त्यांनी सांगितलेला आहे, अनन्य आशयन.
अनन्य भक्तिभावाने जो कोणी माझी सेवा करेल त्याचा मी योगक्षम चालवेन.
हा, क्षेम चालू.
खरंच आहे ते. अनन्य भक्तिभावाने म्हणजे कोणत्याही भक्तिभावाने तू माझी सेवा कर.
भक्तीचे वेगळे प्रकार आहेत.
मग भक्तीचे फार वेगवेगळे प्रकार आहेत.
बरोबर आहे.
कोणी मूर्तीपूजेतून, माझ्या मूर्तीपूजेतून भक्ती कर, षोडोपचार पूजा म्हणतो त्याला आपण. कोणी कोणी मानस पूजा कर, कोणी एखाद्याला चपला सांभाळायचं काम करत असेल, कोण मठाच्या झाडलोटीचं काम करत असेल, कोणी आंधळ्या पांगळ्याला खाऊ पिऊ घालत असेल, कोणी स्वामी महाराजांचा संदेश इकडचा तिकडे पुढच्या पिढीसाठी देत असेल, तर
कोण मानस पूजा करत असेल, कोण सेवा करत असेल, चरण सेवा करत असेल, प्रचार प्रसाराचं कार्य करत असेल.
ह्या सर्व अनन्य भक्तिभाव आहेत.
त्याला कोणतंही लिमिट नाही आहे. कोणत्याही भक्तिभावाने तुम्ही स्वामींची सेवा केली तर स्वामी आपल्या बरोबर आहेत याची प्रचिती येते.
आणि त्याचा सांभाळ करतात.
त्याचा सांभाळ करायचा. फक्त प्रामाणिकपणा स्वामींना फार आवडतो.
ढोंगी माणसांचा त्यांनी तिरस्कार केलेला आहे,
ढोंगी माणसाचं काम नाही, अजिबात नाही. ढोंग स्वामींना पटणार पण नाही.
अजिबात पटत नाही. ढोंग, अंधश्रद्धा.
समर्पण, समर्पण. आणि स्वामींना कळतं कोण समर्पण आहे ते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
स्वतःला ज्यांनी समर्पण केलेलं आहे अशा व्यक्तीबरोबर सतत स्वामी असतात याची प्रचिती मला खूप वेळा आलेली आहे.
त्यांचा सहवास जाणवतो.
स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, स्वामी आपल्या बरोबर असतात. स्वामींना जर आपण 100% शरण गेलो तर स्वामी 24 तास आपल्या बरोबर असतात. जे काही काम करायला तुम्ही जे काही काम कराल त्यामध्ये स्वामी यश देण्यासाठी, कीर्ती मान सन्मान देण्यासाठी आपल्याबरोबर सतत असतात. आणि स्वामींना जर एखादं काम करायचं असेल तर ती आपली निवड करतात आणि आपल्या माध्यमातून स्वामी ते काम करून घेतात. म्हणजे इच्छित कार्य जर करायचं असेल स्वामींनी ठरवलेलं तर ते एखाद्या व्यक्तीची निवड करतात आणि त्याच्याकडून खूप मोठ्या प्रमाणात कार्य करून घेतात.
हा अनुभव तुम्हालाही आलेला आहे, आपणालाही आलेला आहे, <laughs>
याची देही याचे डोळा हे जर पुरावा द्यायचा असेल तर मी स्वतः आहे. स्वामींनी माझ्यासारख्या एखाद्या भिकाऱ्याशी निवड केली आणि मी स्वामींना 100% शरण गेलेलो आहे असं मी म्हणतोय. ते आपण बघावं मी गेलेलो आहे की नाही, परंतु स्वामींचं आणि आमचं नातं एक वेगळं आहे. मी स्वामींना 100% शरण गेल्यामुळे स्वामींनी हे स्वतः स्वामींचं वैभव माझ्याकडून निर्माण करून घेतलेलं आहे.
तुमच्या माध्यमातून करून घेतलेला आहे.
आणि त्यामुळे मला आता काही वाटत नाहीये कोणत्या गोष्टीचं की मला कौटुंबिक हव्यास किंवा कौटुंबिक किंवा मान सन्मान कशाचे काही नाही.
कशात आसक्ती राहिलेली नाही थोडक्यात.
100% स्वामींच्या चरणी झोकून दिल्यामुळे जे काही करतील ते स्वामी करतील हा दृढ विश्वास आहे. उद्या जाताना रस्त्याने मी जर पडलो आणि मला जर अपघात झाला तर ते सुद्धा स्वामींच्या कृपेने घडलेलं आहे. या शेवटच्या क्षणापर्यंत मी गेलेलो आहे. स्वामींच्या चरणी लीन व्हायचं आणि स्वामी जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन करायचं आणि ते आपल्या माध्यमातून असं लोकांपर्यंत पोचवायचं, हेच मी एक कार्य करत आहे.
मित्रांनो, भाविकांनो, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अतिशय सोप्या भाषेत आदरणीय कटके गुरुजींनी अतिशय सोप्या भाषेत अर्थ उलगडून सांगितला आहे. स्वामींची भक्ती केल्यावर महाराज कसे पाठीशी राहतात याविषयी सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. ज्यांना महाराजांची सेवा करायची आहे त्यांनी ताबडतोब सुरू करावी, इतकंच या निमित्ताने मला कळकळीने सांगावंसं वाटतं. हा भाग आपल्याला कसा आवडला आम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Adhyatma Vidnyan आणि Parampara हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद. धन्यवाद कटके गुरुजी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आपण इथे आलात, मागच्या वेळेला दादरच्या ऑफिसमध्ये आला होता, अनायसे आपण आलात आणि मला वाटलं की लोकांपर्यंत संदेश पोचवावा. आपण बसलो आणि स्वामींच्या गप्पा रंगल्या, तोच व्हिडिओ निघाला आणि पहिला भाग आपण टाकला. आता प्रत्यक्ष रूपाने आपण स्वामींच्या मठामध्येच आलेला आहात, परंतु सांगता ज्याला आपण म्हणतो ती सांगता आज मठामध्ये आपण पहिल्या भागाची केली असं समजून मी आपले सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो.
या मठामध्ये आपण श्री स्वामी समर्थ.